एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
अमरावतीकरांना Amravati शहरातच प्रसिद्ध व नामांकित गायकांचे गायन ऐकण्याची संधी श्री अंबादेवी संगीत सेवा देत आहे. म्हणजे अमरावतीकरांना शहरातच प्रसिद्ध गायकांचे गायन ऐकायला मिळणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री अंबादेवी संस्था संगीत सेवा समारोहचे आयोजन एकवीस ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत करण्यात आले आहे. आपले लोकगीत, शास्त्रीय संगीत हळूहळू लुप्त होत जात आहे. परंतु गेल्या अठरा वर्षापासून श्री अंबादेवी संस्थान शहरवासियांना शासकीय संगीत आणि लोकगीतांचे अनुभव Amravati शहरातच देण्याचे काम करत आहे. या संगीत समारोहमध्ये दरवर्षी देशातील प्रसिद्ध आणि नामांकित असे मोठे शास्त्रीय संगीतकार आपल्या आवाजाने शहरात संगीतमय वातावरण निर्माण करतात. त्याच पार्श्वभूमीवर शास्त्रीय संगीताला समर्पित या संगीत समारोहात पूजनीय रघुनंदन पणशीकर पुणे, कोलकाता येथील सुश्री रागेश्री दास, धारवाड येथील सुप्रसिद्ध पूजनीय कुमार महरूर, आंतरराष्ट्रीय स्तरावरील सतारवादक म्हणजे सितारवादक पूजनीय पूर्वायन चटर्जी, दक्षिण भारतातील विख्यात गायिका सुश्री रंजनी व गायत्री आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे तबलावादक पूजनीय अनिंदो चटर्जी व त्यांचे चिरंजीवी अनुव्रत चटर्जी यांच्या अप्रतिम कलेचे सादरीकरण या संगीत समारोहात होणार आहे. या सुरांच्या महारथी यांचे केवळ भारतातच नव्हे, अमेरिका, युरोप आणि मिडल ईस्टमध्ये सुद्धा अनेक कार्यक्रम झाले आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन अंबादेवी संस्थेच्या हॉलमध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता पहिला सत्र आणि संध्याकाळी आठ वाजता दुसरा सत्र अशा दोन सत्रात होणार आहे. Amravati शहरात इतके सुप्रसिद्ध आणि सुरांचे महारथी अशा मोठे इंटरनॅशनल लेवलचे संगीतकार आले आहेत. Amravati शहरासाठी अभिमानाची बाब आहे. त्यामुळे संगीताची आवड असणाऱ्यांनी या अप्रतिम संधीचे लाभ घ्यावे.